महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर आहे आणि या योजनेच्या अंतर्गत अकराव्या हप्त्याला विलंब का होत आहे, हप्ता कधी येणार आहे, दहा तारखेच्या आत येणार आहे, तीन हजार रुपये येणार आहे का एकवीसशे रुपये येणार आहे, ज्या काही अपडेट तुमच्यापर्यंत आलेले आहेत त्याच अपडेट तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवले आहेत. तर त्याच अपडेटवर जी काही खरी माहिती आहे ती मी तुम्हाला दिलेली आहे. म्हणजेच काय, तर तीन हजार रुपये हप्ता म्हणजे मे महिन्याचा आणि जून महिन्याचा एकत्रित वितरण होणार आहे का त्या संदर्भात, त्याचबरोबर एकवीसशे रुपये येणार आहेत का त्या संदर्भात, ही योजना बंद झाली आहे असं जे बोलत आहेत त्या संदर्भात, किंवा ह्या एक दोन दिवसामध्ये हप्ता येणार आहे असं जी काही माहिती समोर आलेली आहे त्या संदर्भात सर्व सविस्तर अंतर्गत लाईव्ह घेतलेली आहे. आज त्याची लिंक मी दिलेली आहे, तर त्या लिंकवर जा आणि त्याच लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओच्या अंतर्गत आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. ज्याही महिला पात्र लाभार्थी व्यवसाय करणाऱ्या असतील योजनेच्या अंतर्गत त्यांनी आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.